डोळे उघडे सोड की.
लेकाला माय आजारी त्याचं पडलेलं नाही. लेकीला ते त्या भाचीला कुरकुरे आणतोय, मांजर जगवालाय. पण मला म्हणलं नाही की आई तुला काय खायचंय का, तुला काय खावाटलंय का, कधी 10-20 रुपये धर, कधी काय दुधाची पिशवी आणतो असं म्हणला नाही. ही लेक प्यारी त्याला अप्रूग, ही बहिणीची पोरगी तिचं हे मांजराचे लाड करतोय, तुला दिखावा करतोय उग. बघ अशी म्हणला का नाही, जावा कुठेही काय करताय काय करताय नाही ती कसं उलट सुलट बोलतोय बघ, असं बोलतोय. माझ्या कुणी बोलाय भाग नाही, बापाला सुद्धा मला पैसे देऊ दिना, असं तर मला परेशान करून टाकले. दे पोर इकडं. माझा या घरातून हक्कच उडालाय माझा. सगळेजण मला दोषी ठरवतात. ते नवऱ्याला म्हणले मी दवाखान्यात नाही म्हणतो म्हणतो तुझं बघू का तुझ्या लेकाचं बघू म्हणणार आहे मला.
किती अटकल.
लेकाचं बघून बघून कटाळा आला तर तुझं बघायचं राहिलं का, जावा मला दोघं बी म्हणाले मला.
का हो, काय झालं?
मी काय करू, कुठं जाऊ? मी म्हणले माझं मंगळसूत्र एक आणि मला दवाखान्यात दाखव म्हणले मी. लेक बी तसंच करायला, मी याच्या किव करून मी याचं नाहीनच माझा जीव घ्यायला निघालाय. कधी म्हणत नाही की पैसे देतो खायला धर आई, ह्यानंच म्हणतोय साऊंड आणायला पैसे दे.
जाते काय?
ती पोरगी आली होती तिला म्हणतो मला 500 दे. माझ्या नशिबात कुठ काय नाही. दळबद्री कसली मला जन्म दिला ती काय माय बापाने माझा.
घरी होत्या.
लय बघतो जन्म देऊन ठेवल्यात. सगळे बहिणी भाऊ मला टिपूर ठेवते ते माझ्यावर. ही पोरगी तर ऐकत नाही, ऐकत नाही माझं काम जरा सुद्धा. पण लेकीला जरा सुद्धा वळण लावत नाही, म्हणत नाही की बाई आजीच्या हाताखाली कर, तांब्या भरून देत नाही पोरगी. सोकावून टाकलाय तिला नुसतं बिर्याणी चारून चारून. मांजर पाळतोय, मांजराला खाऊ घालतोय, आई तर दूध आणलेलं तिला पाजवतोय.
बघ बस. आशीर्वाद.
माझा लय जीव चिरडीला आलाय आता खरंच.
जाऊ नागपूरला म्हणे.
ठेवलेच का नागपुरात काय आम्हाला? कुठं कुणाच्या दारात जाऊन राहू तिथं? जागा नको ना जुगा नको, हे बी करतात त्याच्या नावानं करून टाकलंय. माझा जीव आज लय रंजित झालाय.
मला लय दुखी होऊ लागले आता.
आता खरंच रडायली ते.
काय झालं गाई? काय झालं आई?
एकदाची मला माती मुठ करून टाका म्हणून झालं सगळं मग तुमच्या जीवाची किरकिर जाईल सगळे.
आई, काय झालं सांग ना.
गप रड नको. जाऊन करू जागे सरपंचानं घेतो मला. तोंड घाल नको, हे बोट घाल नको. जाऊ तिला टाकले बाहेर.
त्या नवऱ्याचं तर मी आता बघ थोबाड बघते का बघ म्हाताऱ्याचं.
तिकडचं कर मावेश काय.
त्याला येऊच ते घरी. पगार झाल्या तर म्हणला नाही बघ.
का आता करावं ग?
इतके दिवस 2 महिने होत आलं पगार नव्हता, आता काल झालाय. म्हणला का धर तुला पैसे आणून देतो का काय? मला म्हणतो काय सांग आणायचं आहे का?
लय शेती शेती घे.
ती बी साबणं ती संपले का सांग म्हणून. आता तर राशन भरले साबणं. म्हणते मला खायला काय तुला पाहिजे का ते नाही. ह्यांचंच भागवा डबा करून द्या, सगळं द्या ह्यांना. मरवलंय. लेकरं नको, नवरा नको, मायबाप तर नाही तेच वाटाले मला आता.
माय बी मेलीच.
माय हाय पण ती दोन दुसरं करती माय.
नाही, दोन दुसरं करीत नाही हो.
दोन दुसरं करते तू.
नाही नाही अगं बाई.
नाही, तू दोन दुसरं कर.
नाही, सकरच करायला ते देते, जागा देते म्हणल्यावर देते.
लय दोन दुसरं केली तू.
नाही
बापानं तर पहिलंच केला दोन दुसरं.
गेला मरून जाऊ दे आता, आपण तर नीट राहावं, हुशारीनं राहावं.
मग का नाचायला का नीट राहायला?
देतो म्हणल्यावर रडून देते, रडून देते म्हणल्यावर देतो. बघा तर का.
कवा देतेस?
आता चला की.
कुणाच्या घरात जायचं?
आता माझं घर बांधलेलं आहे, कोण सरपंच नाव ठेवील की पूर्वी आल्या त्या बा माय आली मग म्हणत नाही, काय सुद्धा म्हणत नाही त्यानं. चल तू देवाच्या.
मला पाहिजे चांगलं घर, नाही तर मी चालेल कुठं बी निघून बघ.
जाओ.
आता मला वैतागच आलाय खरंच.
जाओ, देतो म्हणे.
मला एकतर आजारानं पार यापून गेले मी आणि सगळे कुत्रे मांजर जगवाले त्यांनी. नवऱ्यानं तर मला किंमतच कमी केलाय.
पगार तर सांगितलं, दिला का हातात?
500 रुपये सुद्धा म्हणत नाही तर दिला 500 तर त्याच्यात वस्तू सांगतो एवढ्या आण म्हणून.
खरं माय. चावरा तुझे भगवान म्हणच्या नशिबाला मोप तिला उठी तर घालाय हाय का बघ. बी घेऊन बसली का शेत? असा दम पडला नाही माय, काय करायचं?
तिला हे कर का जरा.
हं, कोणा हे.
ए पोरे.
हम्म.
तुम्ही मला काही देत नाही, घेत नाही. माय ममता राहिलेली नाही.
लीक म्हणलेली राहिली नाही.
आजकाल. आजकाल काहीच राहिलं नाही. भेदभाव आहे तुमच्याकडं.
कसा?
एकीला अंगाशी, एकीला जांगाशी.
नाही, गेलं कशाला?
तसंच करता तुम्ही.
तिच्यापासून तर झालंय की पैशाचं कुठं ना मला काय कळत होतं.
कुणापासून?
त्या नेहमीपासून, नेहमीच केली की ही.
दिली तिनं, चांगलं केलंय, मला माहिती आहे. तिनं तिनं दिली, द्यायला लावली. तुमचे काय डोके बंदित झाले का काय कळ नाही मला.
अगं दिसताना त्या वरच्या आईचंच काढते, वरडेली वरच्या आई अजून काढायचंच नाव.
वरच्या आईचं काय माझं नाही. तिने बी मला मोप साथ दिली आल्यावर, तिचं काय नाही. ते मगाशी व्हिडिओ बनवले पण माझ्या मनानं नाही, ध्यान नाही. ती म्हणते तिचं का नाव घेतलं नाही काय, ते दुसरं चालेल, तिचं मला काय देणं घेणं नाही. मला ह्या बघ मायबापाचा अजिबात लवलसाज नाही मला. जाऊ दे आता, देशील तेव्हा दे, नाहीतर नसेल द्यायचं तू नको देऊ. तर पण द्या, नका द्यायचं तर नका देऊ, ह्याला त्याला करू नका. जाऊ द्या, माझं नशीबच फुटकं. युट्यूब फॅमिली, माझं लय नशीब फुटकं आहे. माझं असंच लहानपणापासून माझं सगळ्यांनी हाड भाजून घेतलंय.
इकडं बस. नको नको, मला झोप, मला झोप दे.
इमानदारीनं सांगते, ते आजकालची गोष्ट नाही.
इकडे इकडे इकडे
म्हातारपण होत आलं माझं, असलंच हाड आहे.
इकडे ये. अगं मग
नाही नाही हवं.
न्याय द्या तुम्ही तर,
माझी तंगडी.
इकडे
न्याय द्या मला.
ए सोड.
इकडे उठ, इकडे.